नाही, मी एवढंच फक्त म्हणालो की तुम्ही लढताय रयतेतल्या मराठ्यांसाठी, पण राजकारण जे आहे ते निजामी मराठ्यांसाठी चाललेलं आहे. हे, हे आता हळूहळू ओपन आउट व्हायला लागलेलं आहे. त्याच्यातून बाहेर पडा आणि रयतेतल्या मराठ्यांचाच लढा उभा करा अशी परिस्थिती आहे.
तुम्ही म्हणताय की रयतेच्या मराठ्यांसाठी लढा उभारला पाहिजे, त्यात तुम्ही एक गरजवंत मराठा नावाची टर्मिनॉलॉजी वापरली होती.
नाही, रयतेतला मराठा ही माझी टर्मिनॉलॉजी आहे, तेवढंच.
तुम्ही मध्ये भाषणात एक गरजवंत मराठा असं पण तुम्ही
नाही, गरजवंत मराठा माझा शब्द नाही आहे.
या स्ट्रॅटेजिकली जरांगेंच्या आंदोलनावरती टीका होते किंवा मुख्यमंत्र्यांची हा हा धागा पकडून भाजप प्रचंड आक्रमक झालंय जरांगेंवर टीका करताना, आणि ही टीका म्हणजे टोकाची आहे. आम्ही अंगावरती येऊ किंवा सोडणार नाही किंवा फार आक्रमक झालेलं दिसतंय.
जीभ हासडण्यापर्यंत सगळं गेले.
भाजप आतापर्यंत जरांगेंच्या बाबतीमध्ये भाजपचे नेते जे आहेत ते फार स्पेसिफिक तोलून मापून बोलत होते. आता मात्र या आंदोलनाच्या दरम्यान भाजपने त्यांची स्ट्रॅटेजी बदललेली दिसते आणि फार आक्रमक झाली. म्हणजे अगदी लॉ अँड ऑर्डर व्हायची परिस्थिती जरी आली तरी तिथपर्यंत जायची तयारी भाजपच्या नेत्यांची दिसते.
जीप कप वगैरे असं.
थोडक्यात इतके दिवस बॅक फुटले होते, आता ते एकदम फ्रंटला येऊन त्यांना
माझं एवढंच फक्त त्याच्या ओबीसीना म्हणणं आहे की या ट्रॅपमध्ये अडकू नका. मागच्या वेळेस सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचं असणारं प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं अशी असणारी परिस्थिती आहे. आता सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असणाऱ्या खेळामध्ये एका बाजूला जरांगे पाटील आरक्षणाचा लढा उभा करतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी असणारा ओबीसींचा असणारा इश्यू घेऊन मैदानात उतरलेले आहेत.
मंडल यात्रा काढली.
मंडल यात्रा म्हणजे म्हटलं मंडल यात्रा काढलेली आहे. तेव्हा माझं ओबीसीना असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःचं असणारं राजकारण करायला असताना सुरुवात करा. हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं, म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती आहे.
बीडमध्ये जे काही झालं, म्हणजे हाकेंवर हल्ला झाला, नंतर दोन्ही गट आक्रमक झाले, म्हणजे एका अर्थाने पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी करण्याचा हा प्रकार दिसतोय. बीड ही प्रयोगशाळा आहे त्या अर्थाने.
त्यांना पण ड्राईव्ह केलं जातंय का जाणीवपूर्वक? त्यांनी पण गेवराईला जाणं, तिथंच लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तयार होईल असं हे सगळं तुम्हाला म्हणजे डिझाईन वाटतंय का?
ते ते शेवटी असं आहे की तुम्हाला शांतता पाहिजे की अशांतता पाहिजे. आता अशांततेतून अशां-, अशांतता करणार असाल आणि तुम्हाला काही मिळणार असेल तर मग त्या अशांतता पसरवण्यासाठी माणसं काही करायला तयार.